आज कात्रज चौक या ठिकाणी नारायणपूर येथे साजरा होणाऱ्या दत्त जन्मोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती करून मोटरसायकल रॅली व माधुकरीचे धान्य नारायणपूरकडे रवाना करण्यात आले. यावर्षी रॅलीमध्ये स पहिल्यांदाच महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. तसेच रॅलीत सहभागी होणाऱ्या महिला, पुरुष तसेच विद्यार्थी यांना दुचाकी बक्षीस देण्यात येणार आहे. याप्रसंगी विविध मान्यवरांची उपस्थिती लावली होती. त्यांच्या हस्ते महाआरतीचे आयोजन तसेच यंत्रनिर्माण पतसंस्थेचे कॅलेंडरचे प्रकाशन करण्यात आले. रॅलीचा शुभारंभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करून करण्यात आला व सर्व रॅलीचे आयोजन यंत्रनिर्माण पतसंस्था व कात्रज दत्त सेवेकरी मंडळ यांच्या वतीने करण्यात आला होता. विशेष उपस्थितीमध्ये माजी महापौर दत्ताभाऊ धनकवडे, नगरसेवक वसंत मोरे, युवराज बेलदरे, वर्षाताई तापकीर, जन रंजनाताई टिळेकर, मनीषा कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायकराव गायकवाड, विजय पुराणिक, ॲडव्होकेट संभाजीराजे थोरवे, अरुण राजवाडे तसेच आजी माजी नगरसेवक, उद्योग, व्यवसाय, राजकीय, सामाजिक तसेच आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी, मा महिला भगिनी, पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. या रॅलीचे नियोजन सन्माननीय पोपटराव सुके, विकासनाना फाटे, संतोषभाऊ पारेख, देविदास जाधव यासह सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर सर्व सहकारी यांनी केले होते. रॅलीमध्ये सहभागी दत्तसेवकांना पुरस्काराचे वितरण श्री सद्गुरू नारायण महाराज यांच्या हस्ते होणार आहे. आज नारायणपूर येथे दत्तजन्म सोहळा व उद्या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
त्याचप्रमाणे दरवर्षी श्री सद्गुरू विश्वचैतन्य नारायण महाराज यांच्या कृप कृपा आशीर्वादाने कात्रज इंडस्ट्रियल असोसिएशन आणि यंत्रनिर्माण सहकारी पतसंस्था यांच्या वतीने दरवर्षी मोटरसायकलची रॅली काढण्यात येते आणि नारायणपूरचा प्रसाद या सगळ्या इंडस्ट्रियल असोसिएट मंडळींना मिळावा यासाठी गेले बारा वर्षे सातत्याने यंत्रनिर्माण सहकारी पतसंस्थेचे सर्व संचालक त्यासाठी प्रयत्न करत असतात. त्याच्यातच तिथं एक लकी ड्रॉचा उपक्रम केला जातो. जे जे रॅलीमध्ये सहभागी होतात त्यांना एक मोटरसायकल रॅली दिली जाते. त्याचप्रमाणे यावर्षी एक सर्व संचालकांनी एक नवीन उपक्रम चालू केला की आत्तापर्यंत फक्त इंडस्ट्रियल असोसिएशनमधले कामगार कर्मचारी भाग घेत होते, पण यावर्षी नवीन संधी म्हणून आमच्या सर्व संचालक मंडळाने विचारपूर्वक निर्णय घेऊन महिलांना या रॅलीमध्ये सहभागी केले आणि त्यांनासुद्धा एक गाडी तिथं बक्षीस द्यायचं कार्यक्रम केलेला आहे.
आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं श्री क्षेत्र नारायणपूर आणि श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी विश्वचैतन्य परमपूज्य सद्गुरू नारायण तथा अण्णा महाराजांच्या कृपा आशीर्वादानं आणि आधिपत्याखाली दत्तजयंतीचा भव्य दिव्य सोहळा आयोजित केला जातो. आणि या सोहळ्यासाठी कात्रज परिसरातून यंत्रनिर्माण नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे इंडस्ट्रियल असोसिएशन आणि दत्त सेवेकरी मंडळ श्री क्षेत्र नारायणपूर कात्रज ग्रुपतर्फे गेली बारा वर्ष दुचाकी रॅली म्हणजे दर्शनवारीचं आयोजन केलं जातं आणि यामध्ये इंडस्ट्रियल असोसिएशनमधील कामगार बंधू सहभागी असतात, कात्रज परिसरातील सर्व दत्तभक दत्तभक्त सहभागी असतात. यावर्षी विशेष आणि उल्लेखनीय बाब म्हणजे महिलांचा यामध्ये प्रचंड असा प्रतिसाद आहे. महिला भरपूर संख्येने या ठिकाणी रॅलीसाठी उपस्थित आहेत. महिलांसाठी यावर्षी दुचाकी ॲक्टिवा गाडी लकी ड्रॉच्या माध्यमातून सद्गुरू अण्णा महाराजांच्या शुभ हस्ते काढण्यात येणार आहे. पुरुषांसाठी दुचाकी स्प्लेंडर गाडी आणि विद्यार्थ्यांनी देखील यामध्ये सहभाग व्हावं आणि आपल्या देशाचं उज्ज्वल भविष्य असलेले विद्यार्थी देखील त्यांच्यासाठी लॅपटॉप या ठिकाणी बक्षीस काढण्यात येणार आहे. आलेले सर्व दत्तभक्त या परिसरातील सर्व.
तर गेली बारा वर्षापासून कात्रज ते श्री क्षेत्र नारायणपूर येथे दुचाकी मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलेलं असतं. यावर्षी महिलांचा बी समाविष्ट केलेला आहे. सद्गुरू अण्णा महाराजांच्या कृपा आशीर्वादाने तांदुगिरी या माध्यमातून अनेक लोक येथे माधुगिरी जमा करत असतात आणि देणगी स्वरूपात बी रोख रक्कम जमा करत असतात. अशा या दत्तचरणी अनेक भाविक आपलं सेवा अर्पण करत असतात आणि आपली सेवा चोख बजवत असतात. यंत्रनिर्माण सहकारी पतसंस्था आणि दत्त सेवेकरी मंडळ कात्रज ग्रुप आणि समस्त कात्रज ग्रुपच्या कात्रज ग्रामस्थांच्या वतीने गेली अनेक रॅलीचं आयोजन केलेलं असतं.
देवदत्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नारायणपूरला महिलांची रॅली पहिल्यांदा प्रथमतःच चालू झाली आहे आणि याबद्दल आम्हाला सहभागी करून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभारी आहे. ही संधी दरवर्षी मिळावी अशी मी गुरुचरणी प्रार्थना करते आणि सर्व महिलांना याचा खूप आनंद झालेला आहे, कारण दरवर्षी काहीतरी सेवा व्हावी, आमच्या हातून सेवा व्हावी अशी सगळ्यांची अपेक्षा असते आणि यावर्षी ही सेवा क करण्यासाठी आम्हाला जो सन्मान दिला आहे त्याबद्दल पतसंस्थेचा मी खूप खूप आभारी आहे.